संगमनेर नगरपालिका निवडणूक अधिक लक्षवेधी ठरणार असं चित्र निर्माण झालेलं आहे. आमदार सत्यजित तांबे यांच्या सौभाग्यवती मैथिली तांबे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसरीकडे आमदार अमोल खताळ यांच्या भाऊजाई सुवर्णा खताळ या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे. खरं तर मोठी चुरस पाहायला मिळते. आपल्यासोबत आहे आमदार सत्यजित तांबे, जे खरं तर पत्नीसाठी प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळते. कसा प्रतिसाद मिळतोय आणि जे व्हिजन तुमचं टू झिरो आहे ते नेमकं काय आहे, काय सांगाल मतदारांना?
सर्वप्रथम मला आपल्या निमित्ताने अतिशय विनम्रपणे सांगायचं आहे की मी काय फक्त पत्नीसाठी प्रचारात आहे असं नाही, तर मी संपूर्ण संगमनेरकरांचा आवाज बनून तयार झालेल्या या संगमनेर सेवा समितीच्या प्रत्येक उमेदवारासाठी मी रिंगणामध्ये आहे, मैदानामध्ये आहे. संगमनेर सेवा समिती ही राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या पक्षाच्या आणि अनेक बिगर राजकीय संघटनांनी देखील एकत्र येऊन तयार केलेली ही संगमनेर सेवा समिती आहे. ही संगमनेर सेवा समिती सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ठेवते. संविधानावर विश्वास असलेले लोक याच्यामध्ये सगळे एकत्र आलेले आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये याच्या माध्यमातून नगरपालिकेत उत्तम कारभार करण्याचं आम्ही निश्चय केलेला आहे. आज आम्ही पाहतो की याला प्रचंड प्रतिसाद संगमनेरकरांचा मिळालेला आहे. संगमनेरकर उत्स्फूर्तपणे आमच्या पाठीशी उभे राहताना आपणही पाहत असाल ग्राउंडवर फिरत असताना की एकतर्फी वातावरण आज संगमनेर शहरामध्ये तयार झालेलं आहे आणि तीस शून्य आणि नगराध्यक्ष हे प्रचंड बहुमताने विजयी होतील असा मला शंभर टक्के विश्वास आहे.
सभा प्रतिसभा असं झालं, उपमुख्यमंत्री eknath Shinde सभेला आले होते, त्यांनी कुठंतरी आम्ही अमोल खताळांसोबत आहोत अशीच भूमिका जी आहे ते भाषणातून व्यक्त केली. तर तुम्ही दुसरीकडे म्हणतायत की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे माझे संबंध आहेत, एकनाथ शिंदेंनी मला निधी दिला आहे, नेमकं हा संभ्रम कसा दूर करणार मतदारांच्या डोक्यात?
त्यामुळे संभ्रम काय त्याच्यामध्ये? मी आज अडीच वर्ष आमदार म्हणून काम करत असताना मला प्रत्येक पदोपदी उपमुख्यमंत्री eknath Shinde साहेबांनी मदतच केलेली आहे. मला पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्तचा नगर विकास खात्याचा निधी मागच्या अडीच वर्षात दिलेला आहे आणि माझ्या मतदारसंघात उत्तर Maharashtra च्या नाशिक पदवीधर मतदारसंघात मी इनोव्हेशन नावाची एक स्कीम केली, गावोगाव वाचनालय, अभ्यासिका, सगळ्या गोष्टीसाठी मला साहेबांनी निधी दिलेला आहे. मला असं वाटतं की तो विषय वेगळा आहे. राजकारण हे राजकारणाच्या जागेवर आहे, संबंध हे संबंधांच्या जागेवर आहे. साहजिक आहे की मी इथं शिवसेनेच्या शिंदे गटाच्या विरुद्ध लढतो आहे, त्यामुळं ते शिवसेना आमदार आहेत, आमचे जे प्रतिस्पर्धी आहेत ते eknath Shinde साहेब त्यांच्या प्रचाराला आले होते. आता तिथं स्टेजवर येऊन त्यांनी काय तांबेंना मदत करा असं म्हणणं अभिप्रेत होतं का? शेवटी त्यांना त्यांच्या पक्षाचा प्रचार करणं हे मी समजू शकतो, परंतु मी एवढंच सांगतो की मला त्याच्यातून अजिबात वाईट वाटलं नाही, कारण साहेबांचे आणि माझे संबंध अत्यंत चांगले आहेत आणि शिंदे साहेब हा मनाचा राजा असलेला एक नेता आहे. त्यांनी मागच्या काळातही मला मदत केली होती आणि पुढच्या काळातही नगरविकास मंत्री असताना मी आता पाच डिसेंबरनंतर जेव्हा जेव्हा नगरपालिकेचे कामं घेऊन जाईल तेव्हा तेव्हा निश्चित ते मला मदत करतील याची मला शंभर टक्के खात्री आहे.
संगमनेर सेवा समितीचे चिन्ह सिंह आहे, सिंह तुम्हाला आता हे चिन्ह मिळालं आहे आणि सगळेच उमेदवार तुमच्या एकाच चिन्हावर आहेत, तर दुसरीकडे त्या चिन्हावरून आरोप होतोय, तिकडे टायगरची भूमिका एक व्यक्त करतायत की मी एकटा आहे किंवा टायगर अभि जिंदा आहे. कसं बघतात याकडे? कारण या चिन्हावरून आता टायगर सिंह असं सुरू झालं.
नाही, साहजिक आहे की टायगर जे आहे, वाघ जो असतो तो एकटा चालत असतो, सिंह जो असतो तो सगळ्यांना बरोबर घेऊन चालत असतो. सिंह हा जंगलचा राजा आहे आणि राजा काय असं रोज रोज बाहेर पडत नसतो, त्याला जेव्हा गरज आहे तेव्हाच तो बाहेर पडत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ही आमच्या सिंहाची आहे आणि ती भूमिका आम्ही निश्चितपणाने पार पाडू.
एकंदरीत जो विश्वास आहे तो आमदार सत्यजित तांबे यांनी व्यक्त केलेला आहे आणि सर्वसमावेशक भूमिका घेऊन आम्ही संगमनेर सेवा समिती स्थापन केल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. Manoj Gadekar, T V nine Marathi, Sangamner, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.